समोरच बघताय सुप्रसिद्ध गाडा मालक आणि कमी वेळामध्ये आपलं नाव उंचीवर नेणार आहे म्हणजेच आपले रणजित सर निंबाळकर सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
स्वागत आहे सर्वप्रथम तुमचं या बोनोली गावामध्ये आणि या फाटीमध्ये.
धन्यवाद.
सर, काय बोलताय, फाटी कशी आहे?
फाटी चांगली आहे. आल्या आल्या फाटीकडे गेलो होतो, फाटी पाहिली. 1100 फुटाच्या आसपास पल्ला आहे. नक्की चांगल्या पद्धतीचा रान पळायला आहे. खडा सुद्धा कसलाच नाही आहे, त्याच्यामुळे नक्कीच सर्जा सुंदर चांगले पळतील अशी आशा आहे. शेवटी शर्यत आहे, खेळ आहे, हार आणि जीत या नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण नक्कीच विजयाचा गुलाल उधळू अशी आशा आहे.
ओके.
आता बघा, एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या उंचीवर चाललं असेल तर विरोधक असतात आणि अशा खेकड्यांचा मी जास्त विचार करत नाही, कारण खेकडा नेहमी पाय उडत असतो आणि अशा खेकड्यांचा विचार करत बसलो तर आपण कधीच वरती जाणार नाही. जर आज गाडी चांगली पळली तर.
दादा, एक प्रश्न आहे, म्हणजे बोलतात ना की खूप कमी वेळामध्ये ना नाव केलं की थोडंसं बदनामी पण होते, काय बोलताय याच्याबद्दल?
आता बघा, एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या उंचीवर चाललं असेल तर विरोधक असतात आणि अशा खेकड्यांचा मी जास्त विचार करत नाही, कारण खेकडा नेहमी पाय उडत असतो आणि अशा खेकड्यांचा विचार करत बसलो तर आपण कधीच वरती जाणार नाही.
बरोबर. तर आज मी म्हणजे तुम्ही स्टार्टिंगपासून सांगत आले की बकासूरवरती प्रेम आहे, पण नक्कीच म्हणजे एक ज्या नंदीला आपण टॉपला बघतो ना, आपले पण नंदी आहेत, तुम्हाला पण वाटतं की त्याच्यासोबत पळून आपल्या पण नंदीने नाव करावं.
नक्कीच नक्कीच, बकासूर सोबत.
पण हां, बकासूर सोबत तुम्हाला शर्यती करायची, पण लोकांना हे कुठेतरी म्हणजे खटकतं की आपण ज्याच्यावरती प्रेम करतो.
नाही नाही नाही, बकासूरवर माझं प्रेम आहेच. त्या शेवटी त्या नंदीचा आणि माझा काही विषय नाही. नंदी चांगला पळतोय. काल सुद्धा वजीर 619 वर त्यानं पळून एक नंबर केला. शेवटी त्या नंदीचा दोष नाहीये, मात्र काही अशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला प्रत्येक वेळेस मीडिया समोर मी सांगू शकत नाही, त्याच्यामुळे पुन्हा वैचारिक वाद होत असतात. त्या वैचारिक वाद माझा नंदीवर नाही आहे, नंदीच्या आसपास जे पुजारी आहेत त्यांच्याशी वाद होता, पण अलीकडच्या कालखंडात आम्ही तोही वाद मिटवलेला आहे. कारण काय आहे की कोणावर बोलून जर त्याचे मन दुखत असेल तर तो वाद थोडंसं आपण त्या क्षेत्रापासून वादापासून लांबच राहिलेलं बरं. म्हणून अलीकडं मी कोणाच्या विरोधातच बोलायचं नाही असं ठरवलंय. जेवढं शांत राहून कशा पद्धतीने आपली नंदी चांगल्या पद्धतीने पळतील आणि विजय गुलालात राहतील याच्यासाठी प्रयत्नशील असतो.
ओके. तुम्ही आता बोलले की नक्कीच आम्ही संपूर्ण वाद मिटवले, तर मग आपल्याला सर्जा सुंदर किंवा सॉरी बकासूर सुंदर किंवा बकासूर सर्जा सोबत पलताना बघायला भेटेल का?
नाही नाही, पळताना तर नाही दिसणार, कारण आम्ही वाद जरी मिटवला असता तर पळायचं नाही आम्हाला. आम्ही ठरवलंच आहे की वाद मिटतील, मैत्री राहील, पण आम्ही आता एकत्र पळणार.
आता पण प्रत्येक मैदानामध्ये तुम्ही सगळे सोबत असतात आणि चहा वगैरे घेत असतात, एक बघून ना मनाला आनंद वाटतं की आज सोशल मीडिया एकमेकाविरुद्ध बोलताय पण उद्या ना सोबत असतात.
नाही नाही नाही, हे काही नाही, काही सगळे लोक एकच आहेत. फक्त काय आहे, ते लोकांना वाटतं की हे ह्याच्या विरोधात आहेत, हे ह्याचं काही नाही, सगळे लोक एकच असतात. तुम्हाला लोक दाखवतात एक, लोकांचे दाखवायचे दात एक आहेत आणि खायचे दात एक आहेत, सगळे एकच आहेत. मी नेहमी सांगतो, माझं कोणाशी वैयक्तिक वैर नाही, वैचारिक वाद आहेत आणि ते वैचारिक वाद आजही आहेत, उद्याही राहतील.
ओके.
कारण मी वैचारिक गोष्टी.